रायगडचा, म्हणून काय बोलतात, नेहमी मी आहे ना बोलता बोलता आमच्या ग्रुपचं नाव दुर्गा मित्र परिवार असं ग्रुपचं नाव आहे आणि मी नावच विसरून जाते. सो आमचा हा ग्रुप आहे ना, याचं काम खूप चांगलं आहे. सो ते काम इतकं म्हणजे एक माणूस असं करत नाही की अनेक माणसं तिथे येऊन काम करतात आणि चांगले विचार असतात तिथे की काय बोलू, ऐकायला आहेत का कोण? <laughs> हाय मी करा यार, मी बोलते एकटीच. आणि कसं आपल्याबरोबर जेव्हा चांगले लोक असतात ना, तर चांगले चांगले विचार आपल्याबरोबर येतात आणि त्या विचारातून आपल्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात होतं. सो तुमच्याबरोबर संगत काय आणि तुमच्याबरोबरची लोकं कशी आहेत ते फार मॅटर करतं ह्या गोष्टीत. आपल्या आयुष्यातलं आहे ना, आपल्याबरोबर कोण लोक आहेत आणि कशी आहेत, त्यांची संगत काय आहे, तर तुमचं आयुष्य चांगलं होतं. जर तुमच्याकडे संगतच चांगली नसेल, तुमच्याबरोबर उठणं बसणारी माणसं चांगली नसतील, तर तुमचे विचारसुद्धा त्या लेवलचे होतात. आणि तुमचे विचार खराब झाले तर तुमची संगत खराब असेल, तुमचे विचार खराब होणार आणि विचार खराब झाल्यावर पुढचे सगळे निर्णय चुकणार किंवा आयुष्य पण खराब होतं. सो कधी पण आहे ना विचार करा आणि चांगली संगत, चांगले मित्र, चांगल्या लोकांबरोबर उठा बसा, जेणेकरून आहे ना त्यांचा आपल्यावर परिणाम होतो. आपल्याला वाटतं आपण चांगले आहेत आणि हा माझ्यावर हे लोक, पण परिणाम होतो, नाही असं नाही. आता जर तुम्ही कीर्तनाला गेला, प्रवचनाला गेला, तर नक्कीच तिथले विचार चांगले, वाईब्स चांगले असतात. विचार चांगले तर तुम्हाला एनर्जी पण पॉझिटिव्ह भेटते. आपण मंदिरात कशासाठी जातो? सो आपल्याला तिकडून एनर्जी चांगली भेटते, आपल्याला तिथं बसल्यावर पॉझिटिव्ह वाटतं, खूप असं उत्साही वाटतं आणि खूप पॉझिटिव्ह विचार असतात मंदिरात, खूप चांगल्या वाईब्स असतात. सो तिथं जाऊन आपल्याला मनशांती भेटते. तसंच जर तुम्ही पार्टी ठेवली तर त्या पार्टीला आपण कशी हिंदी गाणी लावतो, आडवे तिडवे नाचतो, परत बाकीच्या गोष्टी होतात, दारू पार्टी, नशा, वेगळ्या वेगळ्या प्रकारात ती पार्टी होते. तर त्या पार्टीचे आपल्यावर असर काय होतो, आपल्याला निगेटिव्ह एनर्जी भेटते आणि ती निगेटिव्ह एनर्जी घेऊन आपलं 2-3 दिवस तर खरंच आपण एक दिवस एन्जॉय करतो, 2-3 दिवस आहे ना ते आजारपणा, काहीतरी सुस्ती आली असती, माणूस दमलेला असतो जास्तच नाचून बिचून. आता मी काल माझ्या ब्लॉगमध्ये बघा, मी 31ला रायगडला गेली होती, पण माझ्यातली एनर्जी बघा, मी 2 दिवस रायगडला गेली, तिकडं खूप अशी दमली आहे, वातावरण बदललं, 2 दिवस ट्रॅव्हलिंग केली, परत वरती गडावर पण आम्ही फिरलो, पण मी वाटते दमल्यासारखी, माझ्या चेहरा जरी दमल्यासारखं वाटलं असेल तरी मी एवढं सकाळी ट्रेनिंग वगैरे केलं, दिवसभर माझी कंटिन्यू जी रुटीनची कामं असतात ना ती सगळी करून मी लाईव्हला आहे. सो माझी एनर्जी बघा, म्हणजे माझ्या तोंडावर जर ते थकल्यासारखं म्हणजे डोळ्यांना वाटत असेल ना, मला झोपायची गरज आहे आता, पण माझ्यातली एनर्जी कमी झालेली नाही आहे बिलकुल पण. ती कशामुळे माहिती आहे का? आपल्याला आपण महाराजांचे विचार घेऊन आले, आपल्याला महाराजांच्या तिथं गेल्या अशा अंगावर काटे येतात. एक गाणं ऐका तुम्ही महाराजांचं, कुणी भाषण देत असेल तर ऐका महाराजांबद्दल, असं नुसतं रोमटे खडे होतात. म्हणजे एकदम इतकं त्या नावामध्ये, त्या भाषणामध्ये ताकद असते. त्या नावातच एक ताकद आहे. तर ती नावातली ताकद आहे ना, ती आपल्या अंगात असं सळसळतं रक्त लगेच निर्माण करते, आपला खून लगेच गरम करते, लगेच अंगावर काटा आणते. तर एवढी पावर फक्त नावातच आहे. तर विचार करा, तुम्ही गडकिल्ल्यांवर गेले, तुम्ही जागरण गोंधळ ऐकले किंवा त्याच्यात पूर्ण 2 दिवस काढले तर आणि महाराजांचे विचार तिथून घेऊन आले, त्या मातीत गेले, ती माती आपल्या अंगाला लागली, त्याच्याने किती मोठा असर होत असेल. पूर्ण वर्षभराची जी ताकद असते ना, ती मी रायगडावरून घेऊन येत असते. सो रायगड काय असाच नुसतं नावाने रायगड नाही, रायगडाने खूप गोष्टी बघितल्यात आणि खूप गोष्टी शिकवल्यात किंवा शिकवतो, अजूनही शिकवतो रायगड आपल्याला. रायगडावर आपले महाराज घडलेत, रायगडावर आपले संभाजी महाराज घडले, शिवाजी महाराज घडलेत. सो तिथे जाऊन काय ते एनर्जी आणि काय ते वातावरण असे विचार करा. नुसतंच फिरायला म्हणून जाणं वेगळं असतं आणि मनातून भावनेने जाणं वेगळं असतं.
It's not there. It taught you.
So कितीतरी लोक जातात ट्रेकिंगला, पण ते ट्रेकिंग काय करतात, फक्त जातात, आपली मजा मस्ती करतात आणि येतात. ते नाही, तुम्ही आमच्यासारखं माझ्या व्हिडिओमध्ये बघा आम्ही काय काय पद्धतीने जातो. त्याच्यासाठी माझे व्हिडिओ तुम्ही नक्कीच आवर्जून बघा. कमसे कम आजचा ब्लॉग तर तुम्ही नक्कीच बघा, म्हणजे तुम्हाला पण कळेल की एन्जॉयमेंट काय असतं आणि कशा प्रकारे केलं पाहिजे. मी म्हणत नाही तुम्हाला का असंच वागा तसंच वागा, प्रत्येकाचा प्रश्न असतो, प्रत्येकाचं लाईफ आहे, प्रत्येकाच्या नुसार त्याने ते जगलं पाहिजे, प्रत्येकाची चॉईस वेगळी असते.